देवळा शहरातून जाणाऱ्या महामार्गाची रुंदी कमी न करता ती मंजुरीप्रमाणे सव्वीस मीटर किंवा त्यापेक्षा जास्त असावी. देवळ्याचा मानबिंदू असलेला पाच कंदील हटवू नये या मागण्यांसाठी आज शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी येथील राव मंडळाच्या वतीने आणि नागरिकांच्या उपस्थितीत तासभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनास तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. देवळा शहरातून जाणाऱ्या विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरणाचे काम दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सुरू झाले आहे. मात्र या महामार्गाची रुंदी कमी होत असल्याचा आक्षेप येथील राव मंडळाने घेतला आहे. मात्र त्यास महामार्ग प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने हे रास्ता रोको आंदोलन केले. या सातशे बावन्न जी महामार्गापैकी मंगरूळ ते सटाणा दरम्यानच्या रस्त्याची रुंदी सव्वीस मीटर असून त्यानुसार गुंजाळनगर परिसरात काम केल्याचे दिसते आहे. परंतु देवळा शहरातून जाणाऱ्या महामार्गाची रुंदी कमी करण्याचा जाणून बुजून प्रयत्न होत असल्याची टीका यावेळी करण्यात आली. देवळा शहराचा विस्तार तसेच महामार्गालगत असलेल्या शाळा, महाविद्यालय आणि महामार्गामुळे वाढणारी वाहतूक या सर्व बाबींचा विचार केला तर देवळा शहरातून जाणाऱ्या या महामार्गावर दुभाजक, सर्व्हिस रोड, फुटपाथ असे नियोजन व्हायला हवे. अर्थात नियमानुसार राष्ट्रीय महामार्गाचे काम होणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय महामार्गाची रुंदी कमी करण्याचा प्रयत्न होत असल्यास न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवणार असल्याचे राव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील आहेर यांनी यावेळी सांगितले. यावेळी तशा आशयाचे फलक दाखवत व घोषणा देत आपला असंतोष त्यांनी व्यक्त केला. आंदोलनात शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांनी सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. मागण्या मान्य न झाल्यास काम बंद आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. याप्रसंगी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला. आंदोलन मागे घेतल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. राव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील आहेर, जितेंद्र आव्हाड, युवा मंचचे जिल्हाध्यक्ष सचिन सूर्यवंशी, मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष उमेश आहेर यांच्यासह राजेश आहेर, माधवराव आहेर, शिवाजी पाटील, मार्केट कमिटी संचालक भाऊराव नवले, सचिन आहेर, विजय आहेर, वैभव आहेर, राजू आहेर, लोहणेर गौरव खैरनार, भरत आहेर, रोशन सूर्यवंशी, शेखर आहेर, प्रमोद निकम, हंसराज आहेर, मनोज गुजरे, केतन आहेर, विवेक दशपुते, बाबुराव आहेर, बापू शिंपी व नागरिक उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.